हरियाणाच्या रोहतकमध्ये भूकंपाचे धक्के जाणवलेत. पहाटेच्या सुमारास 3.3 रिश्टर स्केलचा हा भूकंप झालाय. दिल्ली NCR, Noida, Ghaziabad, Gurugram आणि इतर जवळच्या भागात सुद्धा भूकंपाचे धक्के जाणवलेत. 3.3 रिश्टर स्केलचा हा भूकंप आहे. गेल्या काही दिवसात वारंवार अशा पद्धतीचे भूकंपाचे धक्के जाणवत आहेत. अधिक माहिती घेऊयात रामराजे शिंदे यांच्याकडनं. राम, काय अधिक माहिती?
बिलकुल, रात्रीच्या सुमारास हा भूकंप झालेला आहे आणि साधारणतः तिसरा भूकंप म्हणावा लागेल हा गेल्या काही दिवसामधला. 10 जुलैला पण झाला होता आणि त्याचबरोबर 11 जुलैला म्हणजे की लागोपाठ 2 दिवस झाला होता. त्यानंतर काल हा धक्का जाणवलेला आहे. रात्री साधारणतः 12:46 म्हणजे की 12:45 वाजता 3.3 रिश्टरचा हा भूकंप झालेला आहे. आणि इथं कसं प्रकार जाणवलं सुद्धा, कारण काही प्रमाणामध्ये फॅन हलत होते, त्याचबरोबर बेड सुद्धा काही प्रमाणामध्ये हलला होता. फर्निचर जे आहे अनेक घरामध्ये हलले होते. दिल्लीकर जे आहेत NCR मध्ये पूर्ण हरियाणा, UP आणि त्याचबरोबर दिल्लीमधले सर्व लोक जे आहेत ते बाहेर निघाले होते. लहान मुलासह बाहेर निघाले होते. खबरदारी म्हणून हे घराच्या बाहेर पडले होते. आणि जरी तीव्रता जरी कमी असली तरी झटका मात्र चांगला जाणवला होता, कारण केंद्र जे आहे हरियाणाच्या आसपासच असल्याचं कळालेलं आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी राम.